मशीन आहे, याचा हे बॅलेट युनिट आहे. बॅलेट युनिट आपण याला बघू शकता. याच्यामध्ये तीन वोटर्स आहेत. मी कॅमेरामॅन सरांना रिक्वेस्ट करणार की याच्यावर फोकस करावं. हे ॲपल आहे आणि हे बनाना आहे आणि हा वॉटरमेलन म्हणजे टरबूज आहे. आपण याचा प्रोग्राम असा सेट केला आहे का आपण केळं आणि टरबूजला जर मत दिलं तर त्याचा वोट जो आहे तो ॲपल चोरी करून घेणार.
अच्छा, म्हणजे या दोघांपैकी कोणालाही मत दिलं तरी ते सफरचंदाला जाणार.
Yes. सफरचंदाला जाणार. मग याच्यामध्ये आपण बघू शकतो, एक केळं आहे आणि वॉटरमेलन आहे. मग आणि हे एक आपलं व्हीव्हीपॅट आहे. व्हीव्हीपॅटमध्ये आपण जेव्हा वोट करणार तेव्हा आपल्याला इकडे पावती दिसणार का आपण कोणाला मत देतो. इकडे लाईट पेटेल आणि आपल्याला दिसणार. मग एक्झॅक्टली काय झालं की जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की ईव्हीएमच्या सोबत त्याला जास्त आम्हाला त्याची चाचणी व्यवस्थित घ्यावी, त्यासाठी तुम्ही त्याच्याबरोबर काहीतरी असं जोडा ज्याला बघून वोटरला जास्त कॉन्फिडन्स येईल की त्यांनी ज्याला मत दिलं वोट त्याच्याकडे नेमकी गेलं आहे. मग त्यांनी व्हीव्हीपॅट जोडलं गेलं. ते व्हीव्हीपॅटमध्ये जसं मी सांगितलं, पहिले त्याच्यामध्ये ट्रान्सपरंट काच होता, नंतर त्याच्यामध्ये काला काच लावला गेला. मग हा जो ट्रान्सपरंट काच आहे ते काढून जेव्हा काला काच लावतो त्याच्यामध्ये नेमकी चोरी कशी होऊ शकते ते आपल्याला समजायचं. त्याशिवाय याच्यामध्ये एक अजून मोठा बदल केला गेला. हे जो जेव्हा हे ट्रान्सपरंट काच होतं आणि व्हीव्हीपॅट जोडला गेला तेव्हा हे पूर्ण जो प्रोसेस होता त्या प्रोसेसमध्ये 15 सेकंडसाठी लाईट पेटायची. मग 15 सेकंडमध्ये वरतून स्लिप खाली येताना 7-8 सेकंडसाठी थांबताना आणि मग कट होताना दिसणार. पण नेमकी काळा काच झाल्यानंतर ही जी अवधी आहे 15 सेकंडाची, त्याला कमी करून 7 ते 8 सेकंड केलं. त्याच्यामध्ये फक्त पावती आपल्याला दिसते, वरून येताना आणि कट होऊन खाली पडताना ते दिसत नाही.
अच्छा.
तर आता आपण हे करून घेऊया, डायरेक्ट प्रॅक्टिकल केल्याशिवाय ते कळणार नाही. मग समजा इकडे एकाला वोटर आला आणि त्या वोटरनी पहिले इकडे केळ्याला मत दिलं. मग केळ्याला मत दिलं आणि आपण पण बघू शकता, प्रेक्षक पण बघू शकतो, कशाची पावती दिसते आपल्याला?
केळ्याची.
केळ्याची पावती दिसली सगळ्यांना?
हो.
मग एक वोटर आला, त्याने केळ्याला मत दिलं आणि केळ्याची पावती बघितली आणि तो सॅटिस्फाईड होऊन गेला. मग तो काही असं बोलू नाही शकत की माझं मत चोरी झालं.
बरोबर.
मग त्यानंतर समजा दुसरा वोटर येतो आणि दुसरा वोटर पण त्याची पण इच्छा केळ्याला मत देण्याची आहे. मग तो पण येऊन केळ्याला मत देतो आणि त्याने पण केळ्याला मत दिलं. मग बघू आपल्याला काय दिसतं?
केळा दिसतो.
केळ्याचीच पावती दिसते.
हो.
मग हे आपल्याला दोन वोटर आले आणि दोन वोटरांनी दोन्ही केळ्याला मत दिलं आणि दोन्ही केळ्याची पावती पण बघितली आणि दोघी सॅटिस्फाईड होऊन गेले.
गेले, बरोबर.
ठीक आहे. मग आता नेमकी आपण बघू याच्यामध्ये काय निघाल. मग तुमच्याप्रमाणे काय निघालं पाहिजे? माझ्याप्रमाणे तर दोन केळ्याची पावती निघाली पाहिजे.
निघाली पाहिजे.
मग आपण बघू नेमकी इकडे काय निघतंय.
अच्छा.
बघा, एक केळा आणि एक सफरचंद.
सफरचंद, हो.
आणि म्हणजे केळ्याचा एक मत जो आहे तो सफरचंदनी चोरला.
बरोबर आहे.
बरोबर?
हो.
मग हे पेपर स्लिप मध्ये पण झालं. आता आपण बघू इलेक्ट्रॉनिक वोट काय म्हणतं. मग इलेक्ट्रॉनिक वोट मध्ये मी कॅमेरामॅन सरांना सांगले, इकडे जरा फोकस करा. मग रिझल्ट बघा, शो रिझल्ट काय येत आहे. आता शो काउंट काय येत आहे? शो काउंट ऍपलला एक वोट आणि बनानाला एक वोट. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोट आणि पेपर स्लिप दोघांची मॅचिंग झाली. मग नेमकी असे जे बनणार आहेत का इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोटची मॅचिंग करा आणि चोरी पकडली जाईल. आम्ही समोर समोर दाखवतोय की अशी चोरी पकडली जाणार नाहीये. तुम्ही 100% ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची मोजणी करा तरी चोरी पकडली जाणार नाहीये. तर आता ही चोरी कशी झाली नेमकी याला समजण्यासाठी आपण ही एकदा वोट करू आणि परत वोट करू आणि त्यावेळी वोटिंगच्या वेळी आपण ही मी काढून घेतो. आणि आता परत इकडे कॅमेरामॅन सर बघू शकतात का कुठलाही पावती नाहीये, काहीच नाहीये. ठीक आहे, मी आता याला बंद करतो. आणि याच्या मागे आम्ही असं केलंय का हे एक काळा काच आहे, जो काच इकडे 2019 जून, 2017 जूनला लावला गेला. मग हा काळा काच मी इकडे काढून ठेवतोय आणि त्याच्या अगोदरची जी सीन आहे ते तसं आपण आता एक ट्रान्सपरंट काच आहे, कोणी पण बघू शकतो इकडे. ट्रान्सपरंट काचनी आपण तेच मतं परत टाकू. मग आता तशी परत आपण एकदा वोटिंग करू आणि बघा नेमकी काय होतंय ते. ठीक आहे. मग पहिला वोटर आला आणि परत त्यांनी इकडे बघू शकता बॅलेट युनिट, पहिला वोटर आला आणि त्यांनी केळ्याला मत दिलं. मग आपल्याला काय दिसतंय बघू. ही केळ्याची पावती, लाईट पेटली 7-8 सेकंडसाठी आणि सगळ्यांना केळ्याची पावती दिसतंय आणि वोटर सॅटिस्फाईड होऊन गेला. मग आता हे काळा काच नसल्यामुळे आपल्याला हे दिसणार नाही. तर यांनी बघा, आता काळा काच मी लावतोय, काहीच नाही दिसणार. मग जेव्हा याच्यावर काळा काच असेल ते आपल्याला दिसणार नाही का याच्यामध्ये पावती त्यांनी अडकून ठेवली आणि पाडली नाही. बरोबर? मग हे काळा काच आपण जर काढून घेऊ तेव्हाच आपल्याला दिसणार. आता दुसरा वोटर येतो, त्याला काहीच दिसत नाहीये काळ्या काचच्या मागे. तो येतोय आणि इकडे समजा परत केळ्याला मत देतोय. मग त्यांनी परत काळ्याला मत दिलं. आता मशीन काय करते, फक्त लाईट पेटवते आणि पहिल्या मतदाराची वोट जी स्लिप आहे ती दुसऱ्याला दाखवते आणि अंधारात काय करते बघा. अंधारात यांनी काय केलं बघा, अंधारात यांनी सफरचंद छापलं आणि जर इकडे आपण मॅच करायला गेलो शो रिझल्ट, मग शो रिझल्टमध्ये जे काउंट्स आहेत त्याला बघितलं, मग बघा एक ऍपल आणि एक बनाना, म्हणजे सफरचंदाला एक वोट आणि केळ्याला एक वोट. म्हणजे हा डेमो आपल्याला काय दाखवतोय का इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघांची चोरी होईल आणि किती मॅचिंग करायला गेलं, मग किती पक्ष अध्यक्ष आहेत ते बोलतात मॅचिंग करून घ्या, हे होतंय मॅचिंग आणि चोरी पण झाली.
बरोबर.
मग आमची ही मशीन ते स्पष्टपणे दाखवते की कशी याची चोरी होऊ शकते. मग हे काळा काच जो आहे त्या काळा काच